नमस्कार. Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank 2024 मध्ये पुण्याहून मी श्रीमती Kokila Dhake Gotya या संस्कारक्षम मालिकेचं शीर्षक गीत सादर करते. Beej Ankure Ankure ओल्या मातीच्या कुशीत. बहुतेक सर्व शीर्षक गीतांमध्ये मालिकेचं शीर्षक हे असतंच, पण हे गीत आणि मालिका त्याला अपवाद आहे. पहिल्या दोन ओळीतच संपूर्ण कथानकाचं मर्म, जीवनाचं सार आणि तत्वज्ञान अंतर्भूत आहे. वरवर पाहता गीतातील बीज, ओली माती, अंकुरण, प्रकाश इत्यादी शब्द एखाद्या रोपाच्या वाढीसाठी आहे असं जरी वाटत असलं तरी ते केवळ तसं नाहीये. तर या रूपकांमध्ये लहान मुलांच्या जडणघडणी संदर्भात गहन गर्भितार्थ दडलेला आहे. पोरक्या झालेल्या खाष्ट काकूकडे आणि नंतर हॉटेलमध्ये काम करतानाचा प्रवास अतिशय कठीण आणि खास खळग्यातून सुरू असतो आणि अचानकच त्याचा माणुसकीचा गहिवर असलेल्या माई, दादा आणि सुमा यांच्या त्रिकोणी कुटुंबात प्रवेश होतो आणि चौकोन पूर्ण होतो. त्रिकोणाच्या तीनही कोनांनी दिलेली मायेची ऊब, प्रेमाचा ओलावा आणि त्यासोबत शिस्त आणि संस्कारांची शिदोरी यातून अतिशय सुंदर असा चौथा कोन घडत असतो आणि तो त्या कुटुंबासाठी आनंदाचं निधान तर ठरतोच, पण कोकणातील त्यांच्या वाढीसाठी तो भूषण कसा ठरतो अशी मनाला भावणारी, लहानग्यांना आवडणारी गोट्याची कथा नाधो ताम्हणकरांनी लिहिलेली आहे. राजदत्त यांनी 90च्या दशकात दूरदर्शनवर ही मालिका प्रसारित केली. कवी मधुकर यांचं अतिशय समर्पक आणि अर्थपूर्ण शीर्षक गीत ह्याला लाभलेलं आहे. एव्हरग्रीन संगीत दिग्दर्शक अशोक पत्की आणि गायक अरुण इंगळे यांनी हे शीर्षक गीत आणि मालिका खूप मोठ्या उंचीवर नेऊन ठेवली आहे. ऐकूया Beej Ankure Ankure.
Beej Ankure Ankure ओल्या मातीच्या कुशीत, कसे रुजावे बिया माळरानी खडकात. Beej Ankure Ankure ओल्या मातीच्या कुशीत, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात. बीज हवी निगराणी, हवी मायेची पाखर, लख प्रकाश निर्मळ त्यात कष्टाचा पाझर, हवी अंधारल्या राती चंद्रकिरणांची साथ, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात. Beej Ankure Ankure ओल्या मातीच्या कुशीत, रुजावे बियाणे माळरानी खडकात.
धन्यवाद.